आई म्हणजे ममता, आई म्हणजे आत्मा, मायेची पाखरण करणारी एक स्त्री होय. आपल्या मातेबद्दलचे प्रेम आणि मनातील अपार भावना साने गुरुजींनी श्यामची आई या पुस्तकात मांडलेल्या आहेत. हे पुस्तक नव्हे, हे संस्कार आहेत. आणि मी आज आपणासाठी घेऊन येत आहे श्यामची आई या पुस्तकातील रात्र तिसरी, मुकी फुले. बारकू, भाकर खाल्ली की नाही रे? येतोस ना आश्रमात? शिवाने विचारले. आई, वाढ ना लवकर, तिकडे सुरूसुद्धा होईल गोष्ट. बारकू आपल्या आईला घाई करू लागला. कसल्या रे रोज उठून गोष्टी ऐकता? रोज तुझी घाई, जा उपाशीच, नाहीतर आल्यावर भाकर खा, बारकूची आई म्हणाली. बारकू खरंच निघाला. त्याला त्या भाकरेपेक्षा गोष्टीच आवडत. त्याच्या पोटाला भाकर पाहिजे होती, परंतु हृदयाला श्यामच्या गोष्टी पाहिजे होत्या. बारकू व शिवा जल्दीने निघाले. वाटेत ठेच लागली तरी त्याचे शिवाला भान नव्हते. बोलो बंसरी धनू जय जयकार, श्याम सुंदर हरिनू जय जयकार, अशी आश्रमातील भजनाची धून ऐकू येत होती. बारकू व शिवा आले तो शेवटचे समाप्तीचे श्लोक म्हटले जात होते. अहिंसा सत्य अस्तेय ब्रह्मचर्य असंग्रह शरीरश्रम अस्वाद सर्वत्र भयवर्जनम सर्वधर्मी समानत्व स्वदेशी स्पर्श भावना ही एकादश सेवावे नम्रत्वे व्रतनिश्चयी. श्यामने गोष्टीस सुरुवात केली. आज मी फुलांची गोष्ट सांगणार आहे. लहानपणी मला फुलांचा फार नाद होता. फुलासारखी सुंदर व पवित्र वस्तू या जगात कोणतीच नसे. पृथ्वीवरच्या फुलांनी व आकाशातील ताऱ्यांनी माझ्या जीवनावर अनंत परिणाम केलेले आहेत. माझ्या वडिलांनाही फुलांचा फार नाद. पूजेला भरपूर फुले त्यांना पाहिजेत. जास्वंद, कर्ण, गुलाब वगैरे नाना फुलझाडे शेतावर होती. माझे वडील गणपतीचे मोठे भक्त. दररोज 21 दुर्वांची जुडी ते गणपतीला व्हायचे. खुरटलेल्या वाळलेल्या दुर्वा त्यांना कधी व्हायल्या नाहीत. वाटेल तितके लांब जातील, परंतु हिरव्यागार झुपकेदार लांब दुर्वा ते घेऊन येतील. देवाला साधी दुर्वा व्हायची ती तरी चांगली नको का, असे ते म्हणायचे. माझ्या वडिलांपासून फुलांचे वेड मी घेतले, परंतु आईपासून फुलांवर प्रेम करावयास शिकलो. मी फुलांसाठी पहाटे उठत असे. आमच्या गावात बकुळ वृक्ष पुष्कळ होते. बकुळीची फुले फारच सुंदर आणि सुवासिक. त्याच्यात मधही असतो. लहान लहान जणू मोतीच अशी ती दिसतात. लहान लहान बटणेच जणू असे वाटते. बकुळीच्या फुलांच्या मी परड्या भरभरून आणायचो.
सकाळी फुले जमवून ठेवायची व 10 वाजता शाळा सुटून आल्यावर त्याचे हार करायचे. वडील ते देवळातील देवांना नेऊन घालीत. सकाळी बकुळीची मोत्यासारखी फुले जमवायची व सायंकाळी गुलबक्षीची फुले गोळा करायची. सायंकाळी गुलबक्षीची फुले जमवण्यासाठी शाळा सुटताच मी पळत जात असे. दुसऱ्याच्या घरी जाऊन त्यांच्या गुलबक्षीवरची फुले मी आणीत असे, कारण त्यांना ती थोडीच हवी असत. फुलांची आवड आहे कोणाला? देवपूजा कोणाला हवी आहे? देहपूजा करणारे सारे होत आहेत. फूल तोडून कुणी शेंबड्या नाकात कोंबतील, नाहीतर घामट केसात खोवतील. फुले देवाच्या पूजेसाठी फार ती थोडी तोडावी, नाहीतर ती झाडावर शोभू द्यावी. तेथेही देवालाच वाहिलेली आहेत. आज मी फूल तोडू शकत नाही. फूल म्हणजे परमेश्वराची रसमयी सौंदर्यमयी मूर्ती असे मला वाटते. परंतु लहानपणी देवासाठीच तोडून मी जमवीत असे. गुलबक्षीच्या फुलांसाठी मुलामुलात भांडणे व्हायची. गुलबक्षीचे फूल फार सुंदर. फुलाचे देठ लांब, बारीक व कोवळा. देठाच्या टोकाला बारीक मणी असतो. गुलबक्षीची फुले नाना रंगाची, पिवळी, पितांबरी, लाल, पांढरी, कितीतरी प्रकार. गुलबक्षीचे काळे मणी फार सुंदर दिसतात. माझी आई तुळशीच्या अंगणात बसून त्या फुलांच्या माळा करी. गुलबक्षीच्या फुलांची माळ फुलांचे देठ एकात एक गुंतवून करतात. त्याला सुईदोरा लागत नाही. या माळ्यांचेही अनेक प्रकार असतात. तोड्याची माळ, दुहेरी माळ. त्या दिवशी रविवार होता. रोज शाळा सुटल्यावर सर्वजण फुले वेचावयास जात असू. पाटी दप्तर घरी ठेवून जो आधी पळत जाई त्याला अधिक फुले मिळत. परंतु रविवारी कोण केव्हा जाईल याचा नेम नसे. त्याच्या आधीच्या रविवारी मला एकसुद्धा फूल बाकीच्यांनी मिळू दिले नाही. म्हणून त्या दिवशी मी निश्चय केला की आज आपण सारी फुले आणायची, लवकर जाऊन कळ्याच तोडून आणायच्या असे मी ठरवले. गुलबक्षीची फुले 4 वाजल्यावरती फुलू लागतात. सायंकाळी नीट फुलतात. फुले फुलू लागण्याच्या आधीच मी जायचे ठरवले. बाहेर ऊन होते तरी मी निघालो. एक फडके बरोबर घेतले. 3 वाजण्याचा सुमार असेल. आमच्या शेजारच्या धोंडोपंत मास्तरांच्या व गोविंद शास्त्र्यांच्या घरापाठीमागील गुलबक्षीच्या कळ्या मी तोडल्या. गुलबक्षीच्या न फुललेल्या कळ्यांना घुबे म्हणतात. ते सारे घुबे मी तोडून आणले. घरी आल्यावर मी एका ताम्हण घेतले आणि त्यात पाणी घालून कळ्या टाकून ठेवल्या. संध्याकाळी आई म्हणाली, आज फुले नाही का रे आणायला जात? मागच्या रविवारच्या सारखा उशीर केलास तर एकसुद्धा नाही हो मिळणार. मग रडत बसशील. माळेला नाही तर नाही, पण धुपारतीला तरी 4 आणून ठेव.
मी तर केव्हाच आणून ठेवली आहेत. तू माळ करतेस का? मी विचारले. आण तर, मी येथेच तुळशीजवळ बसते, म्हणजे घरात डेके पडायला नकोत, आई म्हणाली. मी ताम्हण आणायस गेलो, परंतु ताम्हणातील फुले नीट फुललीच नव्हती. ते पाहून मी खट्टू झालो. ती फुले परडीत घालून मी आईजवळ नेऊन दिली. हे रे काय पाणीशे ठिबकते आहे? कळ्याच तोडून आणल्या होत्यास वाटते, तरीच नीट फुलली नाहीत. श्याम, अरे झाडावरच नीट फुलू तरी द्यावे की नाही त्यांना. एवढा काय अदाशासारखा गेलास उतावळा होऊन, असे आई मला बोलत होती. तो शास्त्रीबुवाकडची, धोंडोपंतांकडची बण्या, बापू, बाबी सारी मुले आली. श्यामने तुमच्या सारी फुले आणली हो, आम्हाला एकही ठेवले नाही याने, बाबी म्हणाली. का रे श्याम, केव्हा चोरट्यासारखा जाऊन घेऊन आलास तरी सारी फुले? बापू बोलला. चोरट्यासारखा? मी नेहमी नाही वाटते तुमच्याकडे फुले नेण्यासाठी, मी म्हणालो. नेहमी आपण सारीजण बरोबर असतो, बण्या म्हणाला. तुम्ही मागच्या रविवारी मला उशीर झाला तेव्हा एकतरी फूल ठेवले होते का माझ्यासाठी? मी विचारले. पण मी माझ्या परडीतले देत नव्हते का? तूच फणकाऱ्याने निघून गेलास. मला का नाही थांबवलात? बरे पाहून घेईन असे म्हणून गेलास. हा असा सूड घ्यावायचा होता वाटते, बाबी म्हणाली. माझी आई सारं ऐकून घेत होती. ती शांतपणे म्हणाली, बण्या, बापू, ही घ्या तुम्हाला फुले. पुन्हा नाही हो श्याम असे करणार, नाही का रे श्याम? असे म्हणून आईने त्यांना फुले दिली. श्याम, येत जा हो रोज संध्याकाळी फुले वेचायला, नाही तर राग धरावयाचाच तू. का आत्ताच येतोस? आपण छप्पा पाणी नाहीतर लक्षूबाई ताक दे, डेरा फुटला मडकं दे, तो खेळ खेळू, बण्या म्हणाला. माझी आई म्हणाली, आता उशीर झाला आहे हो, उद्या खेळा. बण्या आणि बापू तुम्ही जा आता. मुले गेली. माझे तोंड गोरेमोरे झाले. आई मला म्हणाली, श्याम, दुसऱ्याच्या घरची फुले त्यांना न सांगता सवरता आणू नयेत. त्यांना विचारून आणावीत. आपण आधी गेलो तर त्यांना हाक मारावी. परंतु सर्वात वाईट गोष्ट म्हणजे अशी मुकी फुले तोडून आणणे. तू अधीर झालास, परंतु पदरात काय पडले? फुलांना झाडावर नीट फुलू द्यावे. बाहेरच्या पाण्यात कळ्या किती वेळ टाकल्या तरी फुलत नाहीत. आईच्या दुधावर बाळ पोसते तसे बाहेरच्या दुधावर पोसत नाही. घरच्या साध्या अन्नाने जरी पुष्टी येते तशी खानावळीतील दुधातुपाने येत नाही. झाडे म्हणजे फुलांच्या माता. झाडे कळ्यांना जीवनरस पाजीत असतात, त्यांना फुलवतात. झाडाच्या मांडीवरच कळ्या चांगल्या फुलतात.
फुले फुलली म्हणजे मग ती देवासाठी आणीत जा. आपल्या देवाला दोन कमी मिळाली तरी चालतील. बन्याच्या घरच्या देवांना मिळाली तरी तो देवच ना. कोठे गेली तरी देवालाच मिळतील. आपल्या घरातील देवांना सारी फुले हवीत असे वाटू नये, ते देवाला आवडणार नाही. देवाच्या पूजेत सर्वांनी भाग घ्यावा. देवाला एक फूल मिळाले तरी पुरे, परंतु नीट फुललेले वाहा. गड्यांनो, अशा खुटून आणलेल्या मुक्या कळ्यांबद्दल मातेलाच वाईट वाटले. आई आपल्या लहान मुलांना मांडीवर खेळवते, घरात वाढवते, मग त्यांना जगाच्या सेवेस देऊन टाकते. त्याप्रमाणेच फुलझाडे फुलांना वाढवतात, रसमय गंधमय करतात व ती विश्वभराच्या पूजेस देण्यासाठी तयार असतात. अर्धवट खुडून आणलेल्या कळ्या नीट फुलत नाहीत. अर्धवट कामे नीट फुलत नाहीत, फळत नाहीत. जगात अर्धवट काहीही नको. जे कराल ते नीटनेटके, संपूर्ण यथासांग करा. उशीर लागला तरी हरकत नाही. काहीतरी वेडेवाकडे करण्यापेक्षा न केलेले बरे. माझी आई मला म्हणे, श्याम, मुक्या कळ्या नको हो तोडू, त्यांना फुलायला संधी दे, त्यांना नीट फुलू दे. आजची ही आपली कथा तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.